नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, लग्नानंतर होईलच की प्रेम मालिकेमधनं सध्या खूप धक्कादायक अशी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, एका मुख्य कलाकाराची झालेली आहे हाकलपट्टी. कोण आहे कलाकार, व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही देखील लग्नानंतर होईलच की प्रेम मालिका पाहत असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा, पुढे तुम्हाला समजणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी लग्नानंतर होईलच की प्रेम मालिकेमध्ये जीवा आणि पार्थजीची आई आहे तिला मात्र ॲक्टिंग जमत नाहीये असं मात्र सोशल मीडियावरती काही महिलांचं म्हणणं आहे आणि त्यांनी Star pravah वाहिनीच्या प्रोमोखाली खूप साऱ्या कमेंट केलेल्या आहेत की या बाईला जास्त ॲक्टिंग जमत नाही, आम्हाला दुसरी ॲक्टर हवी आहे. मित्रांनो, ऋतुजा देशमुखची ॲक्टिंग देखील खूप छान आहे, परंतु काही लोकांना म्हणजेच काही महिलांना त्यांची ॲक्टिंग आवडत नसल्यामुळे त्यांनी चांगलाच हा मुद्दा लावून धरलेला आहे. तर आता मात्र Star pravah वाहिनी यावरती काही ॲक्शन घेईल का हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या अशाच अपडेट करता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ अपडेटसह. धन्यवाद मित्रांनो.